ते मोजून घेऊ. टोमॅटोचं पापड बनवण्यासाठी इथं मी 8 अशा मध्यम आकाराचे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आपल्याला व्यवस्थित असे बारीक कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला यामधील हे व्यवस्थित असं कट करून बारीक करता येईल मिक्सरमध्ये. तर अगदीच बारीक अशी फोडी नाही करायच्या, या पद्धतीनं जरी टोमॅटो चिरून घेतला तरीसुद्धा चालू शकते. पाहू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने व्यवस्थित असे टोमॅटो चिरून घेऊ. टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. तर 2 बॅचमध्ये मी हा टोमॅटो आहे तो मिक्सरला बारीक करणार आहे. तर या पद्धतीनं आपण टोमॅटो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं फाईन असे याचे प्युरी बनवून घ्यायचे. अशा पद्धतीनं असे प्युरी याचे बनवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला चाळण एक घ्यायचं आहे आणि त्याच्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे मी. तर ही जी प्युरी आहे ही यावरती आपल्याला गाळून घ्यायची आहे, जेणेकरून जे मोठे एखादं तुकडे राहिले असतील ना तर ते वरच्यावर राहतील. अशा पद्धतीनं व्यवस्थित असं हे गाळून घ्यायचं आणि हे तुकडे जे राहिलेले आहे ते डबल आपण जरी मिक्सरला बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालतंय. आणि टोमॅटोच्या बिया वगैरे सुद्धा वरच्यावर राहू शकतात, त्यासाठी आपल्याला गाळणं अगदी गरजेचं आहे. पाहू शकताय तुम्ही मोठमोठे जे कण आहेत ते तसेच राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी हे टोमॅटोची प्युरी आहे ते गाळून घेतलेले आहे. पाहू शकताय मस्तच आपल्याला टोमॅटोची प्युरी भेटलेली आहे आणि वरच्या बिया वगैरे पूर्णपणे निघालेल्या आहेत. मस्त असं पेस्ट तयार झालेली आहे, पाहू शकता. ही पेस्ट आहे ते आपल्याला आता मोजून घ्यायची आहे. इथे मी कढई घेतलेली आहे आणि कप घेतला आहे. तर ह्या कपाच्या साहाय्याने आपण हे प्युरी जी आहे ती मोजून घेऊ. तर 2 कप पूर्ण भरलेले आहे आणि वर ही अर्धा कप, 2.5 कप एवढी प्युरी ही भरलेली आहे. तर मेजरमेंट असल्यामुळं काय होतं, आपल्याला पीठ आहे तांदळाचं ते किती वापरायचं हे आपल्याला अंदाज येतो. तर या ठिकाणी 2.5 कप इतकी प्युरी झालेली आहे. तर 2.5 कप इतकं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये 1 कप ओतलेला आहे आणि हा दुसरा कप आणि हा अर्धा कप. टोमॅटोची प्युरी आणि पाणी जे आहे ते उकळे आलेलं आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं तीळ टाकून घ्यायचं आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
अर्धा चमचा पापडखार टाकायचा आहे. गॅस आहे तो एकदम मिडियम केलेला आहे. इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ व्यवस्थित असं घरी स्वच्छ धुवून ते चक्कीमधून दळून आणलेलं आहेत. तर या ठिकाणी आपल्याला 2.5 कप प्युरी होती टोमॅटोची आणि 2.5 कप पाणी वापरलेलं आहे. तर 2.5 कप इतकं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी प्रमाण आहे ते योग्य आहे, परफेक्ट असं. 2 कप झालेलं आहे आणि हा अर्धा कप. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊ आपण. या ठिकाणी तुम्ही जिरंसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा जिरं घातलं ना तरीसुद्धा चालते. तर छान असं हे मिक्स करून घेऊ. गॅस आहे ते कुठंसुद्धा वाढवायचा नाही आहे, एकदम स्लो ठेवायचा आहे. या ठिकाणी काश्मीरी पावडर आहे ते 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये जर टाकले तर पाण्याचा जो कलर आहे तो चॉकलेटी होऊ शकतो, म्हणजे पापडाचा कलरसुद्धा चॉकलेटीच होईल. त्यासाठी ही नंतर टाकलेले आहे. यामुळं काय होतं, कलर आहे टोमॅटो पापडचा तो छान अगदी लालसर असा येतो. तर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदीच मंद ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही. अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. अगदी नवीन जरी तुम्ही बनवणार असाल ना तरीसुद्धा अगदी परफेक्ट असं हे तुमचे पापड तयार होणार या प्रमाणानं. तर ह्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटं आपण वाफ काढून घेऊ. 5 मिनिट झालेले आहे, वाफ चांगली छान अशी निघालेली आहे. पीठसुद्धा आतून वाफलून निघालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. तर पीठ आहे ते थोडंसं थंड होऊ देऊया आणि नंतर आपण हे मळून घेऊ. इथं मी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि हे पीठ आहे ते आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं आपल्याला हे मळता येईल अशा पद्धतीनं. पीठ आहे ते पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे. आता इथं अर्धा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं हे पीठ आहे ते आपल्याला मळता येईल. पिशवी आहे ती व्यवस्थित अशी पकडायची आहे आणि गरम आहे त्यामुळं हा कपडा घेतलेला आहे मी आणि ह्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, मस्त असं मळता येतं पीठ आणि एक जीवसुद्धा होतंय. तुम्हाला प्लॅस्टिकच्या पिशवीत नसेल मळायचं तर एखादं परातीत वगैरे तुम्ही हे पीठ आहे ते कोमट करून घेऊन मळू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे मळून घेऊ. पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. अगदी मऊसूत अशी आपली उकड निघालेली आहे, कारण पाण्याचं प्युरीचं टोमॅटो प्युरीचं जे प्रमाण आहे ते परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे व्यवस्थित असं हे पीठ आहे ते अगदी लोण्यासारखं मऊसूद असं मळलं गेलेलं आहे.
एखाद्या भांड्यामध्ये हे काढून घेऊ. या ठिकाणी पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. तर एखाद्या टायमिंगला तुमचं जर पाणी कमी जास्त झालेलं असेल किंवा जर रेशनच्या तांदळावर सुद्धा फरक राहतो, तर जर समजा सैलसर किंवा पातळ जर वाटत असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये पीठसुद्धा मिक्स करू शकता. तरी व्यवस्थित या पद्धतीनं आपण गोळ्या जरी बनवून घेतले ना तरी मस्त असे पापड आपले तयार होतात. इथं मी पापड बनवण्याची मशीन घेतलेली आहे. त्यावरती एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. त्यावरती हा गोळा आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरतून सुद्धा एक प्लॅस्टिकचं कागद आहे तो झाकायचा आणि प्रेस करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही पळपुटावरती लाटूनसुद्धा हे पापड आहेत ते बनवू शकता. तर मस्त असा आपला पापड तयार होतोय, पाहू शकता तुम्ही मस्तच. अशा पद्धतीने सर्व पापड मी बनवून घेते. अशा पद्धतीनं सर्व पापड आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत मस्त असे. तर हे पापड मी एक दिवस फॅनच्या हवेखाली सुकवून घेणार आहे आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. तर भेटू 2 ते 3 दिवसानंतर. जो पापड आहेत ते वाळून तयार झालेले आहेत, पाहू शकताय मस्त असे वाळून अगदी खळखळीत असे वाळलेले आहेत. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये मी सुकवून घेतलेले आहेत. तर आता तळून पाहूया. तेल गरम झालेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये आपण पापड टाकूया. छान असे पापड आहेत ते फुलले जातात, पाहू शकताय अगदी कढई भरून असे हे पापड तयार होतात मस्तच. काही पापड इथं मी तळून घेतलेले आहेत, पाहू शकताय मस्त असे फुललेले आहेत आणि विशेष म्हणजे तेलकट होत नाहीत, अगदी खुसखुशीत असे तयार होतात, पाहू शकताय तुम्ही. आणि वर्षभर टिकणारा हा पदार्थ आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.